श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गजानन विजय ग्रंथ जो असतो त्याचे पारायण कसे करावे. या ग्रंथाचे पारायण अनेक लोक करत असतात आणि खूप सुंदर असा ग्रंथ आहे. पण त्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी किंवा ज्यांचे कुणाचे लग्न जमत नाही अशांसाठी या ग्रंथाचं पारायण केलं जातं. त्या ग्रंथाला एक असा अध्याय आहे गजानन विजय ग्रंथामधला की त्या ग्रंथामधला एका अध्यायाचं संपुट लावायचं असतं आणि हे पारायण करायचं असतं. या पद्धतीने जर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं जर पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी मदत होईल. आपले जे दोष असतात ते कमी व्हायला मदत होत असते. तर नक्कीच याविषयी माहिती होणार आहे आणि कशा पद्धतीने आपण पारायण करावं ते देखील बघूयात. तसंच संकल्प करून आपल्याला ही सेवा करायची आहे, किती दिवस करायची आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित माहिती जाणून घ्या. आणि ज्यांचे कुणाचे लग्न जमत नसेल, खूप सेवा झाल्या, खूप काही देव झाला, सगळे पर्याय करून थकलेले आहेत, तर नक्कीच एकदा या ग्रंथाचं पारायण करून बघा. करायला काही हरकत नाही. आपले जे दोष असतात ते कमी जर झाले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात हा योग जो असतो लवकर जुळून येत असतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री क्षेत्र शेगाव निवासी सद्गुरू श्री गजानन महाराज यांचे हे चरित्र आहे. आता हे चरित्र परमपूज्य श्री दासगणू महाराजांनी लिहिलेले आहे. तर आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर तुम्हाला थोडक्यात सांगेल मी. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. एकवीस अध्यायाच्या या ग्रंथाचं पारायण सगळे सेवेकरी जे असतात ते मोठ्या श्रद्धेने करत असतात आणि त्यांच्या हाकेला आपली गजानन माऊली जी असते ती धावून देखील येत असते. तर श्री गजानन महाराजांचे भक्त जे होते दासगणू महाराज, त्यांनी हे जे गजानन महाराजांचा ग्रंथ आहे तो लिहिलेला आहे. श्री गजानन विजय ग्रंथ असं त्या ग्रंथाचं नाव येत असतं. या ग्रंथाचे एकवीस अध्यायांना एकोणावीसव्या अध्यायाचं संपुट लावून जर आपण पारायण केलं, म्हणजेच ज्यांचे लग्न जुळत नाही अशा व्यक्तींनी जर पारायण केलं तर लग्नाच्या मुलामुलींचे मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी मदत होत असते. आता सगळ्यात आधी तुम्हाला संकल्प करावा लागेल. संकल्प हा आपल्या देवघरासमोर बसून आपण करू शकतो. महाराजांचं मठ किंवा केंद्र असेल आपल्या घराजवळ तर नक्कीच जा, तिथे खडीसाखर नारळ न्यायचे, महाराजांना सांगायचं, स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराज असतील, मंदिर असेल त्यांचं, तिथे जाऊन तुम्ही सांगावं आणि त्यांना प्रार्थना करावी की मी अशा अशा पा ग्रंथाचं पारायण या या कारणासाठी करत आहे, तर माझ्याकडून ही सेवा करून घ्या. कारण गुरु हे सगळ्यात आधी येतात आणि नंतर आपण त्यांची आज्ञा घेऊनच कुठलीही सेवा करायला हवी. म्हणून त्यांना आपण साकडं घालावं. घरी आल्यानंतर आपण गुरुवारच्या दिवशी, कुठल्याही गुरुवारी, अगदी कुठला पौष आहे ताई, माघ आहे ताई, हा महिना आहे, काही हरकत नाही, तर तुम्ही कुठल्याही गुरुवारी आपण ही सेवा चालू करू शकतो. देवघरासमोर बसावं, संकल्प आपण करावा, तुमचं पूर्ण नाव घ्यायचं आहे, नंतर गोत्राचं नाव घ्या, कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आणि सांगावं जे काही अडथळे येत असतात ते निवारण होण्यासाठी मी या या ग्रंथाचं पारायण करणार आहे असं तुम्हाला म्हणायचे आहेत. किती पारायण करणार आहे ते देखील तुम्हाला संख्या तिथे बोलायची आहे. तसं मी पुढे तुम्हाला सांगतेच की कोणत्या पद्धतीने आपण करायचं आहे. तीन पारायण किंवा पाच पारायण, सात पारायण, जेवढे काही तुमची इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात. तर या पद्धतीने संपुट लावून करणार आहे ते देखील आपण संकल्पामध्ये म्हणायचं आहे आणि आपण संकल्प सोडायचा आहे. आता संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्याला नियम अटी जे असतात ते माहितीच असतात. कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना आपण परान्नवर्ज्य करावं. जेवढ्या दिवस आपले पारायण चालू आहे तेवढे दिवस मांसाहार टाळायचा नक्कीच प्रयत्न करावा. आपल्या घरात आपल्या घरात खाऊच नाही मी तर म्हणते, आणि जो करतो तो तर खातच नाही, जो पारायण करत असतो तो व्यक्ती. तर या पद्धतीने करा. आणि तुम्हाला अजून सांगेल, बाकी तुमची इच्छा राहिली तेवढे जास्तीत जास्त नियम पाळायचा प्रयत्न करा. आता उपवास करावा का, तर उपवास नाही केला तरी देखील चालेल, सात्विक भोजन तुम्ही करू शकतात एवढं सांगेल. आता पारायण पद्धत कशी असते ते तुम्हाला सांगेल, म्हणजेच आपण संपुट लावणं म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला सांगणार आहे. आता अध्याय कसे पठण करावे तर तुम्हाला सांगेल. एकवीस अध्यायाचा हा ग्रंथ आहे. जसा आपला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे तसा, तसेच याच्यामध्ये देखील एकवीस अध्याय येत असतात. तर तुम्हाला तीन पारायण करायचे असतील तर गुरुवारी एक येईल, शुक्रवारी एक आणि शनिवारी एक, अशा पद्धतीने तीन पारायण होतील. सात करायचे आहेत तर सात दिवसाचे येतील, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला घ्यायचं आहे. पाठ मांडणी करायची असेल तर पाठ मांडू शकतात. अगदी सोपी पद्धत, जशी आपण गुरुवारला करत असतो तशी मांडणी करून घ्या तरी चालेल. नाही केली देवघरासमोर बसून तुम्ही सेवा अगदी केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. संकल्प केला, सगळ्या काही गोष्टी झाल्या. तुम्हाला सांगेल वाचन पद्धत कशी असते किंवा पारायण कसं करावं. तर सगळ्यात आधी अध्याय क्रमांक, आता लग्नासाठी आपण करत आहोत तर तुम्हाला सांगेल लग्न जुळण्यासाठी करणार आहोत, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी तुम्ही करत आहेत तर एकोणावीस नंबरचाच अध्यायाचं संपुट तुम्हाला लावायचं आहे. आधी अध्याय क्रमांक एकोणावीस हा वाचन करावा, त्यानंतर अध्याय क्रमांक एक वाचावा आणि एक वाचल्यानंतर परत अध्याय क्रमांक एकोणावीस वाचायचा आहे. हे झालं पहिल्या अध्यायाला संपुट लावणं. त्यानंतर परत अध्याय क्रमांक एकोणावीस वाचावा, परत अध्याय क्रमांक दोन वाचावा आणि नंतर अध्याय क्रमांक एकोणावीस वाचावा. हा झाला दोन नंबर अध्यायाला संपुट लावणं. म्हणजेच काय, प्रत्येक अध्यायाला मागे आणि पुढे संपुट लावले जातात, ही पद्धत असते. संपुट लावणं म्हणजे अध्यायाच्या आधी आणि अध्यायाच्या नंतर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई तर अध्याय पहिला वाचल्यानंतर अध्याय एकोणावीस वाचला आणि परत अध्याय एकोणावीस वाचावा का, तर हो, परत दुसरा अध्याय वाचन करायच्या आधी परत तुम्हाला अध्याय क्रमांक एकोणावीस वाचायचा आहे, नंतर अध्याय क्रमांक दोन, परत अध्याय क्रमांक एकोणावीस, परत अध्याय क्रमांक एकोणावीस, परत अध्याय क्रमांक तीन, अध्याय क्रमांक एकोणावीस, या पद्धतीने तुम्हाला वाचन पद्धती राहील. आता पहिल्या अध्यायापासून ते एकवीसव्या अध्यायापर्यंत प्रत्येक अध्यायाच्या आधी आणि नंतर, तो अध्याय संपल्यानंतर, अध्याय वाचल्यानंतर असं एकवीस अध्याय तुम्हाला संपुट लावून पूर्ण करायचे आहेत. हे झालं एक पारायण. तर एका दिवसाला तुम्ही एक पारायण असे तुम्हाला तीन, पाच, सात, एकशे आठ, एकावन्न जेवढं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात, काही हरकत नाही. तीन केले तरी चालतील, पाच केले तरी चालतील. पारायण पूर्ण झाल्यावर एक जोडपं जे असतं जे जेवू घालावं, म्हणजेच उद्यापन कसं करावं, तर एक जोडप्याला जेवू घालायचं आहे तुम्ही.
लग्न जुळून येऊन मनासारखा जोडीदार हा मिळतोच मिळतो. मात्र तुम्हाला तुमच्या मनातील भाव हा खूप छान आणि सुंदर ठेवायचा आहे, मन हे चांगलं ठेवायचं आहे. पूर्ण विश्वासाने तुम्हाला ही सेवा करायची आहे की मी कशासाठी ही सेवा करत आहे ते तुम्हाला तिथे बसून सांगायचं आहे दररोज महाराजांना आणि नंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही पोथी लग्नासाठी मी तुम्हाला म्हणजे ही सेवा सांगितली, ज्यांचे लग्न जुळून येतात त्या म्हणजे येत नाहीत किंवा अडथळे येत आहेत त्यांच्यासाठी. मात्र तुमचे हे पारायण तीन संकल्पयुक्त झाले किंवा पाच झाले त्यानंतर देखील तुम्ही वाचन करू शकतात. तर श्री दासगणू महाराजांनी लिहिलेली जी श्री गजानन विजय ही एकवीस अध्यायांची पोथी आहे, तर पोथीच्या शेवटी या ग्रंथाच्या पोथीच्या शेवटच्या पानावर दिलेलं आहे की दशमीला, एकादशीला, द्वादशीला या ग्रंथाचे पारायण नक्कीच करावे. जर तुमचे संकल्प करून देखील तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्ही या तिथींना नक्कीच एक एक पारायण अशा पद्धतीने करा, तर लवकरात लवकर तुमचं लग्न जुळायला मदत होत असते. तसंच गुरुपुष्यामृताच्या दिवशीसुद्धा एका आसनावर बसून तुम्ही एक पारायण जर केलं तर नक्कीच तुमचं गुरुबळ हे वाढत असतं आणि आपल्या रस्त्यात येणारे अडथळे जे असतात ते दूर होऊन इच्छित फलप्राप्ती मिळण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणजेच काय, आपण जी संकल्पयुक्त सेवा केलेली असते त्याचं फळ मिळण्यासाठी आपल्याला मदत होत असते. म्हणून या ग्रंथाचं पारायण आपण दशमी, एकादशी, द्वादशी तसेच गुरुपुष्यामृत योग जर आला तर त्याला देखील आपण करू शकतो. या तिथींना केल्याने आपलं संकल्पयुक्त सेवेची फलप्राप्ती लवकरात लवकर मिळायला मदत होते. श्री गजानन विजय ग्रंथाचे प्रत्येक अध्यायाचं महत्त्व हे खूप वेगवेगळं आहे आणि तुम्हाला सांगेल प्रत्येक अध्यायाचं हे वेगळं फळ पण देखील आपल्याला मिळतं, ते आपल्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायाचं फलप्राप्ती काय आहे ते सुद्धा तिथे दिलेली आहे. तर जसं लग्नासाठी एकोणावीस नंबरचा अध्याय आहे तसंच प्रत्येक आपल्याला अडथळे जर असतील, आर्थिक प्रॉब्लेम असेल, संततीसाठी असेल तर त्या तिथे आपल्याला दिलेलं आहे ग्रंथामध्ये, ते बघून तुम्ही संपुट लावून अशा पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात आणि तुमची इच्छा जी असेल तर इच्छित फलप्राप्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. तर या प्रकारे सेवा तुम्हाला करायची आहे. ज्यांना लग्न जमत नाही ज्यांचे, किंवा खूप अडथळे येत आहेत, स्थळ येत नाही किंवा पटतच नाही किंवा मग आपल्या मनासारखं आपल्याला शिक्षण असो किंवा नोकरी असो असा जोडीदार मिळत नाही, तर नक्कीच या पारायणाने ती फलप्राप्ती तुम्हाला मिळते आणि आपले मार्ग हे मोकळे होत असतात आणि लवकरात लवकर लग्न जुळायला मदत होत असते. मात्र परत एकदा सांगेल, तुमच्या मनातील भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर सांगितलेली सेवा नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि ज्यांना कुणाला अडथळा येत असेल त्यांनी नक्कीच करून बघा. सोपी सेवा आहे, कारण आपण काहीतरी मागत असतो देवाकडे, तर नक्कीच सेवा सुद्धा आपल्याला करायला तेवढं पालन करूनच करायचे. नियम पालन सगळ्या गोष्टी ठेवून तुम्ही सेवा करा आणि नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळेल. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.